श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आज जे कोणी दुर्लक्ष न करता स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश एकाग्रमनाने ऐकतील त्यांच्या घरी स्वामी स्वतः प्रगट आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करतील. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्या नजरेपुढे आला आहे आणि तुम्ही ऐकायसाठी घेतला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण तुमच्यासाठी देवाने काहीतरी मार्ग देण्याचे ठरवले आहे. त्यानुसारच हा संदेश तुमच्यापुढे आला आहे. देव म्हणतात, बाळा, मला तुझी त्या ठिकाणी मदत करायची आहे ज्या ठिकाणी वारंवार तुला अडचणी येत आहेत, वारंवार तुझे कार्य थांबत आहे आणि तुझ्या त्या कार्यातून तुला यशाची प्राप्ती होत नाही. तर आज हा संपूर्ण संदेश तुझ्यासाठी आहे. तुझ्यासाठी यश प्रदान करणारा, तुला आशीर्वादाने भरणारा हा संदेश ज्या क्षणाला तू संपूर्ण ऐकशील तेव्हा तुझ्यासाठी चमत्कार घडू लागतील. आज तुम्ही दोन महत्त्वाचे कार्य जर माझ्या पद्धतीने ऐकले आणि माझे ऐकून ते पूर्ण करण्याचे तुम्ही क्षमता दाखवली तर तुमच्यासाठी मी आरोग्याचा आशीर्वाद, आनंदाचा आशीर्वाद आणि भरभराटीचा आशीर्वाद देणार आहे. तू फक्त एक टक माझ्याकडे पाहत राहा. माझ्या या वरद हस्तातून तुला आशीर्वाद मिळणार आहे. बाळा, कधीकधी काही गोष्टी सहज शक्यतेने पूर्ण होतात तर काही गोष्टींना वेळ लागतो. मग ते वेळ लागत असताना लक्षात घ्या की देव जेव्हा तुम्हाला आनंदाने भरतो, आशीर्वादाने भरतो, तेव्हा तुमच्यासाठी काही अद्भुत चमत्कार घडू लागतात. दैवी आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतात. काही समस्या तुमच्या आयुष्यातून कायमच्या निघून जाण्यासाठी देव योजना आखत आहे. जर तुम्ही या क्षणाला दैवी योजनेचा भाग बनवू इच्छित असाल तर आत्ताच दुर्लक्ष न करता पुढील काही मिनिटे एकाग्र चित्ताने हा संदेश ऐकत राहा. वेळ होणार नाही, वेळ निघून जाणार नाही. जी वेळ योग्य येणार आहे ती तुमच्यासाठी खूप मोठे परिवर्तन आणणारी आहे. तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचवणारी आहे जिथे तुम्हाला स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हायचे आहे, ते आशीर्वाद स्वीकार करायचे आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
देव म्हणतात, ज्या क्षणाला तुम्ही दुर्लक्ष करू लागता आणि काही विसरू लागता तेव्हा देवही तुमच्या त्या गोष्टींकडे जर दुर्लक्ष करेल तर तुम्हाला आवडेल का? नाही ना. त्याचप्रमाणे मी पाठवलेला संदेश तुमच्यासाठी माझी योजना आहे, ती तुम्ही संपूर्ण ऐकून घ्यावी, कारण त्यात तुमच्यासाठी एक संधी आहे, ज्या संधीमुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर पोहोचवल्या जाणार आहे. मला तुमच्यासाठी मार्ग तयार करायचा आहे. तुम्ही जेव्हा हे सर्व ऐकता आणि प्रार्थनापूर्वक माझ्यापुढे विनंती करता तेव्हा मी तुमची विनंती ऐकतो, प्रार्थना स्वीकार करतो. म्हणून प्रार्थना करत राहा. बाळा, स्वतःला कधीही कमजोर किंवा अभागी समजू नका, कारण मी पाठवलेले आशीर्वाद हे तुम्हाला भाग्यशाली बनवण्यासाठी आहे. तुमच्या जीवनात जो काही संघर्ष आहे तो लवकरच समाप्त होणार आहे. आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या जीवनात खूप मोठे यश, आनंद देणारा आहे आणि तुमच्या आयुष्यातून संकट, दुःख दूर केल्या जाणार आहेत. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर घेऊन आलेला हा दिव्य संदेश आहे. तो पुढील काही मिनिटे तुम्ही एकाग्र चित्ताने ऐकत राहावा, कारण तुमच्या आयुष्यात अद्भुत आणि रहस्यमयी चमत्कार घडणार आहेत. प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी संदेश आपले सहर्ष स्वागत करते. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या कानावर येणे हा काही योगायोग नाही, तर स्वामींनी घडवून आणलेला योग आहे. जर तुम्ही चांगली बातमी ऐकू इच्छिता, तुम्ही जर हा संदेश ऐकू इच्छिता तर तुमची निवड स्वतः स्वामींनी केली आहे. तुम्हाला हे ऐकल्यानंतर आनंदाने तुम्ही भरून निघाल. तुमच्या इच्छापूर्तीचे दिवस येतील. तुमची प्रार्थना स्वीकार केल्या जाईल. तुम्ही काही चुकीचे निवडले असेल तर ते देखील तुमच्या जवळून काढून टाकण्यात येईल आणि जे काही तुमच्यासाठी योग्य आहे ते तुमच्याकडे पाठवण्यात येईल. आज ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश उघडून ऐकत असाल तेव्हा देव तुमची प्रार्थना ऐकेल, तेव्हा प्रार्थना करत राहा. तुम्हाला आज दोनच महत्त्वाची काम करायचे आहे. या संदेशाला संपूर्ण ऐकायचे आहे आणि स्वामींची प्रार्थना करायची आहे. जो कोणी भक्त स्वामींचा हा दिव्य संदेश ऐकत आहे, या संदेशातून स्वामी त्यांना सांगू इच्छितात की हा संदेश संपूर्ण ऐकून घे, मन स्थिर कर, एकाग्र कर आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण कदाचित तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला इथेच मिळणार आहे. बाळा, कोण तुझ्याबद्दल वाईट विचार करतं किंवा कोण तुझ्याबद्दल त्या समस्या निर्माण करू इच्छितं ते सर्व काही तुझा देव पाहत आहे.
परमेश्वराला काहीही अवघड नाही आणि अशक्य देखील नाही. तुला सर्व हे कळत असताना तू खूप काही गंभीर होऊन राहतोस, चिंता करत बसतोस, एकटाच कधीकधी रडतोस. मला तुझ्या मुखावर हास्य हवे आहे. बाळा, तू आनंदी राहावा यासाठी माझ्या संदेशाची योजना मी तुझ्यापर्यंत पाठवली आहे. देव म्हणतात, बाळा, स्वतःबद्दल कधीही नकारात्मक विचार करू नकोस. कितीही परिस्थिती कठीण आज वाटत असते, पण ती उद्या नसते, कारण तुझ्यासोबत देवाचे आशीर्वाद आहेत. तुझ्यासोबत दैवी चमत्कार घडणार आहेत. तू ज्या गोष्टींची वाट पाहत आहेस तेच तुझ्या मार्गात आहे. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. कोण तुझ्यासाठी चुकीचे निर्णय घेतो त्याकडे दुर्लक्ष कर आणि मी जे काही तुला सांगत आहे त्याकडे लक्ष पुरव. बाळा, काळजीत राहू नकोस किंवा काळजी करू नकोस, कारण दैवी आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुझ्या भाग्याचे द्वार उघडल्या जात आहेत. त्यात प्रवेश करण्यासाठी तू तयार आहेस? जर तयार असशील तर होय म्हण बाळा, कारण माझी मदत तुझ्यापर्यंत येईल, तुला सक्षम बनवेल. बाळा, इथून पुढलं तुझं सर्व काही भविष्य मी जाणतो आणि तुझ्या जीवनात, तुझ्या भविष्यात, तुझ्या आयुष्यात काय तुला हवे आहे ते चमत्काराच्या रूपात तुला मिळणार आहे. बाळा, चिंता सोड, कारण माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या अवतीभोवती आहेत. एक एक करून तुझ्यापर्यंत ते सर्वच काही मिळणार आहे. तुझ्या शक्यता वाढवल्या जात आहेत. आता अशक्य गोष्टी तुमच्यापासून लांब जाणार आहेत. तुमचे सर्व काही प्रश्न सोडवल्या जाणार आहे. ते भगवंताच्या हाती आहे. तू करत असलेल्या प्रयत्नात तुला मोठे यश मिळणार आहे. पुढील काही मिनिटे हा संदेश तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. याचा कंटाळा करून टाळण्याचा प्रयत्न करू नका, कारण देव संदेश तुमच्यासाठी पाठवतात. तुमच्या मनाला धीर मिळावा, तुमच्या मनाला आनंद मिळावा आणि तुमचे लक्ष स्वामींच्या सेवेत लागावे, नामस्मरण करावे. कदाचित आज स्वामी तुमच्या एखाद्या प्रश्नाचे उत्तरही तुम्हाला या संदेशातून देतील. तेव्हा पुढील काही मिनिटे तुम्ही हा संदेश ऐकत राहा. मनातील प्रश्नाचे कदाचित उत्तरही मिळेल. दुर्लक्ष करू नका. तुमचे मन समाधानाने, आनंदाने भरेल. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील.
जर कदाचित काही काळ असा गेला असेल की काहीच मनासारखे घडत नाही, तेव्हा देखील देव तुमची काळजी घेतो. देव म्हणतो, बाळा, माझी मदत योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत पोहोचत आहे. काहीच मनासारखे घडत नसताना सुद्धा तुला मी तुझ्या मनासारखे घडवून आणणार आहे. आता चिंता करू नकोस, व्यर्थ चिंतेत राहू नकोस आणि आपला वेळ निरर्थक काही अशा गोष्टींच्या मागे लावू नको जिथे तुझ्यासाठी काहीही नाही. बाळा, काही लोक तुझा विनाकारण फायदा घेत आहेत किंवा काही लोक तुझ्यासाठी काही वाईट गोष्टी बोलत आहेत, पण तू आपले कार्य एकाग्र मनाने करत राहा. कारण तुम्ही जेव्हा तुमचे कर्म चांगले करता, एकाग्र मनाने करता, तेव्हा त्यात हमखास यश तुम्हाला मिळणारच, कारण माझे आशीर्वाद तुमच्या निरंतर सोबत आहे. तुमच्या आर्थिक समस्या मी लवकरच दूर करणार आहे. माझे आशीर्वाद हे तुमच्याकरता तुमच्या घरात भरभराट, आनंद आणि प्रगती उत्साहासह तुम्हाला दिल्या जाणार आहेत. जेव्हा तुम्ही मनापासून सेवा करता, माझ्या नामस्मरणाचा धावा करता आणि एखादी प्रार्थना करता, तेव्हा मी ते सर्व काही ऐकत असतो. तुमच्या मनाजोगे व्हावे यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न मी आनंदाने परिपूर्ण करतो. कदाचित तुला हे ऐकत असताना असे वाटत असेल की माझे प्रश्न कधी सुटतील आणि कधी मी या सर्व काही प्रश्नातून, प्रॉब्लेममधून बाहेर पडणार आहे. तर होय बाळा, तू लवकरच या सर्व कठीण गोष्टीतून बाहेर पडणार आहे, कारण तुझा देव निरंतर तुझ्या अवतीभोवती आहे. तू जेव्हा जेव्हा पूर्ण शक्तीने आणि श्रद्धेने, विश्वासाने माझे नामस्मरण करतोस, तेव्हा मी तुझ्या अवतीभोवती आहे. तुझ्या प्रश्नाचे उत्तरही मी या संदेशातून तुला देत आहे. तुला अनेक प्रश्न पडतात, त्या सर्वच काही प्रश्नाचे उत्तर तुला आजच मिळेल हे आवश्यक नाही, पण योग्य वेळेवर मी ते तुझ्यापर्यंत पाठवेल. तिथपर्यंत संयम ठेव, धीर ठेव. आज हा संदेश या क्षणाला तुम्ही ऐकत असणे फार गरजेचे आहे. म्हणूनच संयम ठेवा, धीर ठेवा, कारण खूप विचार करून तुम्ही थकला आहात. आता विचार करणे बंद करा, नामस्मरण सुरू ठेवा आणि इच्छा चांगल्या प्रगट करा. कुणासाठीही चांगल्याच इच्छा करा, त्या विश्वासाने पूर्ण होतील यावर श्रद्धा आणि विश्वास दाखवा. येणारा काळ तुमच्यासाठी सुखद आनंद देणारा आहे. कदाचित तुम्हाला खरे वाटेल किंवा तुमचा विश्वास बसेल इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत.
बाळा, मी फुलासारखा तुला जपतो, तुला आनंद प्रदान करतो, तुझ्या आयुष्यात निवडलेली नाती देतो, ज्यामुळे तुला ते प्रेम, आनंद, आपुलकीची भावना आणि सुसंवाद प्राप्त व्हावेत. तुझी इच्छा आहे ना की ते सर्व काही तुला मिळावे, म्हणून आज मी ते दरवाजे उघडतो जे काही काळापूर्वी तुझ्यासाठी बंद होते, जिथे तुम्ही ठोठावून प्रयत्न केले होते आणि तिथे तुम्हाला नाही म्हणण्यात आले होते. पण आता वेळ बदलली आहे, परिवर्तन होत आहे, ते तुझ्यासाठी शुभ आहे. आता मी तुझ्यासाठी ते दरवाजे कायमचे उघडतो. त्यातून मिळणारे आशीर्वाद हे कायम स्वरूपाचे तुमच्यासाठी आहे. त्यातून येणारे आशीर्वाद अनेक तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आहे. स्वामी माऊलींचा हा दैवी पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जात आहे तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल. तुम्ही भाग्यशाली आहात म्हणून तुम्ही हा संदेश ऐकत आहात. तुमच्या संपूर्ण इच्छा स्वामी पूर्ण करो, तुमच्यासाठी मार्ग उघडोत आणि तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीचे योग लवकरच जुळून येवो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.